Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TRTI police भरती आणि सैन्य भरती जे प्रशिक्षण संस्था निवड ज्या विद्यार्थ्यांनी केलेली होती आणि त्या विद्यार्थ्यांकरिता जी संस्था विकल्प निवडलेला आहे त्यांना मेल आलेला आहे. मग त्या मेल आलेल्यामध्ये काय आहे तर विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्या त्या संस्थेकडे जायचं आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असताना आपल्याला एक महत्त्वाच्या सूचना TRTIच्या माध्यमातून मिळालेल्या आहे आणि एक परिपत्रक सुद्धा आलेलं आहे की आपण ज्या वेळेला त्या संस्थेकडे जात आहात, जे मेल आलेला आहे त्या संस्थेकडे जात असताना आपल्याला सोबत कोणती डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे, कागदपत्र घेऊन जायचे आहे, त्या संदर्भातील हा व्हिडिओ आपण बनवत आहे. हा व्हिडिओ आपल्याला संपूर्ण बघायचा आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही 10 डॉक्युमेंट आपल्याला पाहिजे आहेत हे संपूर्ण 10 डॉक्युमेंट या महत्त्वाच्या सूचना जे TRTIचं जे माहितीपत्रक आहे, एक परिपत्रक आहे, त्या माध्यमामध्ये ज्या दिलेल्या आहे त्या संदर्भातीलच हे व्हिडिओ आहे, जेणेकरून याची माहिती आपल्याला जी परिपूर्ण माहिती आहे, ऑथेंटिक माहिती आहे, जे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून येणारे जे Update आहे ते आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, जो व्हिडिओ मी या डॉक्युमेंटच्या डॉक्युमेंटसाठी बनवलेला आहे त्यामध्ये संपूर्ण 10 डॉक्युमेंट आहेत. त्या 10 डॉक्युमेंटमध्ये काय, तुम्ही सोबत डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे, परंतु पोलीस भरतीच्या संदर्भातील एक व्हिडिओ असा म्हणजे एक डॉक्युमेंट असा आहे की जात वैधता प्रमाणपत्र. जात वैधता प्रमाणपत्र आर्ट आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना मिळू शकत नाही, कारण कौलिंग लेटरचा त्यांचा प्रॉब्लेम असतो. पण काही ठिकाणी जसं आता आजच ह्या सर्व गोष्टी सुरू झाल्या तर त्यामध्ये गडचिरोलीची जी एक अकॅडमी आहे त्यांनी जात वैधता प्रमाणपत्र मागितले आहे. जर तुमचं स्वतःचं नसेल तर पोचपावती मागितली आहे. पोचपावती नसेल तर जे काही आप्त संबंधित असतील, तुमचे नातेवाईक असेल, त्या नातेवाईकाची तरी व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला त्या संस्थेला जाऊन भेट द्यायची आहे. यासारख्या ज्या अडचणी आहेत त्या विद्यार्थ्यांना आलेल्या आहेत. याकरता लक्षात घ्यायचं आहे की जो कोणताही अकॅडमी तुम्हाला जर जात वैधता प्रमाण मागत असेल आणि मेंडेटरी करत असेल, अनिवार्य करत असेल तर त्यांनी आवर्जून मला फोन करा आणि माझी जी काही लिंक आहे, मोबाईल आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे, ज्या माध्यमातून तुम्ही आपल्या Snehnils Art Of Teaching ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा आणि ज्या माध्यमातून आपला प्रश्न सोडवण्यात येईल आणि अडचणी सुद्धा सोडवण्यात येईल. इन्कम जर तुमच्याकडे 1 वर्ष असेल तर ते घेऊन जा, 3 वर्षाची काही गरज नाही. कोणती अकॅडमी जर मागत असेल तरी आपण त्याच्यावरती अडचणीवरतून तोडगा काढणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे घाबरण्याची कोणतीही गरज नाही. ज्या गोष्टीत अडचण येत असेल ते आपण बिनधास्तपणे मला फोन करू शकता. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कोणती कोणती 10 डॉक्युमेंट त्या महत्त्वाच्या परिपत्रकाच्या सूचनामध्ये दिलेले आहेत.
बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना दिलेली आहे TRTIने की सैन्य भरती आणि पोलीस भरतीमध्ये ज्यांचं सिलेक्शन होणार आहे आणि ज्यांनी संस्था निवड केली आहे त्यांना कोणते कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहे. त्यात बघा, पोर्टलद्वारे निवड केलेल्या प्रशिक्षण संस्थेकडे मूळ कागदपत्र पडताळणीबाबत. कोणाकडे? प्रशिक्षण संस्थेकडे, म्हणजे कोणाकडे? जी संस्था तुम्ही निवड केली आहे त्यांच्याकडे मूळ कागदपत्र आपल्याला पडताळणी करायची आहे. त्यात बघा समोर कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे. पहा, यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. पहा, संस्थेसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे. पहा, एक अनुसूचित जमातीचे मूळ प्रमाणपत्र. अनुसूचित जमातीचे मूळ प्रमाणपत्र म्हणजे तुमचे कास्ट सर्टिफिकेट. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. नंतर अनुसूचित जमातीचे मूळ वैधता प्रमाणपत्र, याबद्दल मी शेवट सांगणार आहे तुम्हाला. वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी, व्हॅलिडिटी तुम्हाला लागणार आहे. नंतर 10वीची गुणपत्रिका आपल्याकडे असतेच, व्हॅलिडिटी नसेल विद्यार्थ्यांकडे म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असते आपल्याकडे. अनुसूचित जमातीचे मूळ वैधता प्रमाणपत्र व्हॅलिडिटी नाही आहे काही विद्यार्थ्यांकडे, त्यावर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. नंतर 10वीची गुणपत्रिका किंवा मूळ प्रमाणपत्र हे आपल्याकडे आहे, दोन्ही पण असते आपल्याकडे. गुणपत्रिका म्हणजे सर्टिफिकेट आणि मार्कशीट पण असते. वयाचा पुरावा दर्शवणारे passport, driving licence, PAN card. विद्यार्थ्याकडे पासपोर्ट असतं, नंतर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा नसेल, 12वी जे पास झालेले विद्यार्थी अर्ज करताय म्हणजे ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे नाही आहे, पण मेजॉरिटी विद्यार्थ्याकडे नाही आहेत आणि काही लोकांकडे आहे. पॅन कार्ड आहेच, सर्वांकडे पॅन कार्ड असतेच आता, कारण आपल्याकडे अकाउंट असल्यामुळे. आधार कार्ड आहे सर्वांकडे, वयाचा पुरावा आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट प्रत्येकाकडेच असते, जे 12वी पास झालेले विद्यार्थी आहे त्या सर्वांकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असते, म्हणजे तुम्ही राज्याच्या रहिवासी असल्याचं हे प्रमाणपत्र असते. नंतर आधार कार्ड लिंक असलेले उमेदवाराचे बँक पासबुक, म्हणजे तुमचं जे काही विद्यावेतन जमा होणार आहे जे 10,000 रुपये मंथली, हे आधार लिंक असणारे KYC झालेलंच आपल्याला पासबुक पाहिजे आहे. नंतर 8 नंबरचं डॉक्युमेंट बघा, तहसीलदार कार्यालयातून निर्गमित झालेल्या 3 वर्षाचा मूळ उत्पन्नाचा दाखला. 3 वर्षाचा मूळ उत्पन्नाचा दाखला कुठून? तहसील कार्यालयाच्या याच्यातून. आपण आतापर्यंत शिक्षणासाठी जे शैक्षणिक कामासाठी लागत होता तो आपल्याला एकाच वर्षाचा आपल्याला मिळत होतं, ते फक्त शैक्षणिक कामाकरिता असं त्यावरती शिक्का पण मारून येत होतं. विद्यार्थी मित्रांनो, यावर पण मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, काही घाबरायचं काम नाही. 3 वर्षाचा दाखला नसला तरी आपल्याकडे उपाय आहे, व्हॅलिडिटी नसली तरी आपण तुम्हाला सांगणार आहे उपाय. नंतर अनाथ जर असेल, संबंधित उपयुक्त महिला बाल विकास जे ICDSचे जे काही आयुक्तालय आहे त्यामार्फत जे अनाथाचा दाखला आहे, अर्पण आहात तुम्ही, अनाथ आहात, त्याचा दाखला जर तुमच्याकडे असेल तर ते दाखला तुम्हाला जोडायचा आहे. आणि नंतर अद्ययावत फोटोग्राफ म्हणजे जे आता तुम्ही काढलेले 2 फोटो तुम्हाला पाहिजे, जे आता अपडेट असलेले, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला असणं गरजेचे. 10 प्रकारचे हे या गोष्टी असणे गरजेचे आहेत. यात विषय आहे विद्यार्थ्यांचा मूळ व्हॅलिडिटी, अनुसूचित जमातीचे व्हॅलिडिटी आणि 3 वर्षाचं गुणपत्रक. यावर मी तुम्हाला काय अडचण आहे आणि या अडचणीचं सोल्युशन कसं असणार आहे, हे इतर यूट्यूबवाले सांगत आहे की 3 वर्ष आणि 4 वर्षाच्या संदर्भात, म्हणजे 3 वर्षाचा दाखला 1 वर्ष चालणार नाही, या सर्व गोष्टी आणि व्हॅलिडिटीच्या संदर्भातही त्या मी तुम्हाला या माध्यमातून सांगत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा याच्यावर काय उपाय आहे तर.